राजस्थळ्यावरी गौराई धुन धुती, राजस्थळ्यावरी गौराई धुन धुती. तिच्या कडोरल्यावर सूर्य चमकतो, तिच्या कडोरल्यावर सूर्य चमकतो. चमक चमक साडीवर हिरवा रंग माडीवर राजस्थळ्यावरी गौराई धुन धुती. राजस्थळ्यावरी गौराई धुन धुती. तिच्या ग पैंजणावर सूर्या चमकतो, तिच्या ग पैंजणावर सूर्या चमकतो. चमक चमक साडीवर हिरवा रंग माडीवर राजस्थळ्यावरी, राजस्थळ्यावरी गौराई धुन धुती, राजस्थळ्यावरी गौराई धुन धुती. तिच्या ग पाटल्यावर सूर्य चमकतो, तिच्या ग पाटल्यावर सूर्य चमकतो. चमक चमक साडीवर हिरवा रंग माडीवर राजस्थळ्यावरी, राजस्थळ्यावरी गौराई धुन धुती, राजस्थळ्यावरी गौराई धुन धुती.